Jayshree आणि घे भरारी या चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. तर आपण जात आहोत अहमदनगर या ठिकाणी स्थित आहे पुणतांबा. इथे पॅरालिसिस वगैरे झालेल्यांचे इलाज केले जातात. लकवा वगैरे, गतिमंद बालके, मतिमंद, अर्धांगवायू, मणक्याचे विकार, हातापायांना मुंग्या आणि संधिवात ह्याचा इलाज केला जातो ह्या ठिकाणी. तिथे आईचा 3 महिन्याचा कोर्स पूर्ण करायचा होता, तर हा दुसरा महिना होता आणि आम्ही आलो होतो ह्या ठिकाणी. तर इथं कम्युनिटी डेव्हलपमेंट ट्रस्ट आहे आणि हे स्थापना याची 1984 रोजी झालेली आहे. तर आशा केंद्र आरोग्य निलयम आहे, खूप छान आहे. तर नक्कीच या, इथे भेट द्या नक्कीच आणि पूर्ण गॅरंटीने माणूस चांगलं होतं याची खात्री पण आहे. तर आता आम्ही इथून निघालो आहोत शिर्डीला. तर पाहू शकता आपण शिर्डीला जाणार आहोत आणि साईबाबाचं दर्शन करणार आहोत. तर इथं आपण चाललेलं आहे. तर चला मग आता मी शिर्डी येईपर्यंत मी छानसं एक गाणं म्हणणार आहे आपलं साईबाबाचं. तर चला मग आपण बोलूया. आणि साईबाबाचं दर्शन घेण्यासाठी काही ठरलं नव्हतं, पण अचानक साईबाबाचं दर्शन मिळालं, त्यासाठी मला खूपच आनंद झाला. आणि इथं पाहू शकता इथं आई बसलेली आहे आणि आईचं पाय दुखत आहे म्हणून आईला मी म्हणले तू इथंच बस, मी दर्शन घेऊन येते. आणि आई इथं बसली आहे. इत देखू तो तू लागे कन्हैया, उत देखू तो दुर्गा मैया, नानक की मुस्कान है मुख पर, शान मोहब्बत भी है मुख पर, शान मोहब्बत भी है मुख पर. साईनाथ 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 तेरे हजारो हाथ, साईनाथ तेरे हजारो हाथ.
म्हणजे दोन दोन आहे काय? अच्छा, हा हा हा, इथून गेलेलो दर्शन कडेला.
तर हे पाहू शकता आपलं शिर्डीच्या ठिकाणी असलेलं ठिकाण आहे.
ते इकडून मग तिकडून असे वरून सोडतात.
आजूबाजूचा परिसर, जो मंदिराच्या समोरचा हा सारा परिसर आहे, खूप छान आहे. राम नाम की है तू माला, गौतम वाला तुझ में उजाला.
या 8 नंबरला इकडं जेवण आहे. एवढ्या लांबपर्यंत आले असते काय?
तर आता आपण चाललो आहोत मुंबईला. मुंबईला चाललो आहे. तर मुंबईला जाताना हा थोडासा ठिकाण आहे, ते मी दाखवत आहे रस्त्यावरचं. खूप छान ठिकाण वाटते आणि अशा प्रकारे आपलं दर्शन झालं.